हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. तर दुसऱ्या दिवशी हा व्हिडिओ मी कंटिन्यू करते आणि उठलं आता सात वाजलेत, पाणी आलं आहे. तर पाणी एक दिवसाआड येतं इकडे गावी, त्यामुळे भरून ठेवावं लागतं सगळं. तर आई पण उठली आहे आणि अंग खूप दुखते पाठीमागे. आज आहे ना ती गाडी खूप आदळली ना, त्याच्यामुळे खूप असं अंग वगैरे दुखते आज. चला, तरी पण मला रिटर्न जायचंच आहे आज, कारण की प्रथम एकटाच राहिला आहे, खूप वर्षांनी तो एकटा राहिला आहे. माझ्याशिवाय कधी राहत नाही, पहिल्यांदा असं एकटा राहिला आहे प्रथम. तर मी तर जाणार आहे, दुपारी निघेन मी. आणि पसारा दाखवते तुम्हाला सगळा पडलेला. आणि आईने काय काय मागवलं आहे मिशोवरून ते पण दाखवते यायच्या आधी. बघा, तर असं म्हणजे रात्री खूप उशीर झाला होता ना, त्याच्यामुळे जेवून झोपलो लगेच, कारण की थकलेलो पण. आणि पप्पा कसं एकटे कुठे करणार एवढं सगळं, रात्र पण झाली होती. पप्पांना म्हटलं राहू दे, सकाळी करूयात. आणि <clears throat> असं सगळा पसारा पडला आहे. एक दोन वस्तू फक्त आतमध्ये ठेवून घेतल्या. आणि हा जो सेटी होता तो इथे लावला आहे. कपाट, वॉशिंग मशीन आहे बाहेर आणि फ्रीज आतमध्ये ठेवून घेतला आहे तिकडे, कारण की इथे बाहेर खरंच खूप अडचण झाली होती. आता हा सगळा पसारा आईला एकटीला आवरायचा आहे. इकडं पण आहे अजून, आणून फक्त ठेवलं आहे रात्री. आणि आमची मणिमाऊ बसली आहे इथे. एक खूप लहान होतं पिल्लू. आणि मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं मी हे की मणिमाऊचं पिल्लू आणलं होतं, एकदम बारीक असताना आणलं होतं. आता त्याला हे दीड महिन्याचं झालं असेल, दीड दोन महिन्याचं हे असं. आणि मम्मीनी ही शेतीची अवजारं मागवलीत मिशोवरून. त्यांनी यायच्या आधीच काय काय गोष्टी मागून घेतल्या तिकडेच. येतं तसं इथे मिशो येतं, पण तरी पण माहीत नव्हतं तिला, तर आता मागून घेतले तिने काय काय वस्तू. हे जी शेती संदर्भात लागतात, किती छान आहे ही छोटी छोटी क्यूट अगदी. हे सगळं मागवलं आहे तिने. त्याच्यानंतर हे एक आहे, हे झाडं कट करायची कैची आहे. आणि अजून दाखवते तुम्हाला. आणि हे चार्जिंगचे बल्ब आहेत तीन, कारण गावाला आहे ना लाईट जाण्याचा खूप इश्यू आहे. लाईट गेली की लवकर लवकर येतच नाही, त्याच्यामुळे हे तीन चार्जिंगचे बल्ब आहेत. आणि हा हे आहे फ्रीजचे कंटेनर.
एकच काढला की झाला.
हां, एकच काढला की झाला. इथे मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, अद्रक, सोललेला लसूण हे असं सगळं ठेवू शकतो.
सोललेलं लसूण, सोललेलं,
म्हणजे एकच कंटेनर, हां एकच कंटेनर काढला फोडणीसाठीचं की सगळं सामान एकातच मिळतं.
तिकडे कापून ठेवलेला टॅमॅटो.
तर हा एक मिशोवरनं मागे मागवला आहे तिने फ्रीजमधला कंटेनर. तर मी पण मागवणार आहे, मला पण हा खूप आवडला आहे.
तर हा एक मला खरंच खूप आवडलं, छान वाटतं. म्हणजे मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता सगळं कट करून एकदाच बाहेर आपण सगळ्या गोष्टींसाठी फोडणीला दिलं ना, ते सतरा डबे काढण्याची गरज नाही. तर छान आहे हा कंटेनर. खाली छान. आणि हे आहे फ्रीज साठीचेच पुन्हा स्टोरेज स्टोरेजचे कंटेनर. हे बघा, हे स्टोरेजचे कंटेनर आहेत. आता निघत नाही आहेत, एकात एक घातलेत. हे बघा, तर हे असे कंटेनर आहेत आणि बऱ्यापैकी जाड आहे, असे पातळ पण नाही आहेत तकलादू वगैरे असे, तर बऱ्यापैकी जाड आहेत हे. आणि याच्यामध्ये प्रत्येकामध्ये एक एक जाळी दिलेली आहे, ह्या जाळ्या दिलेल्या आहेत. का तर आपण एखादी वस्तू ठेवली त्याच्यामध्ये भाजी वगैरे कोथिंबीर, तर त्याला पाणी सुटतं, पाणी सुटतं आणि मग ओलं होतं, भाजी झाली कोथिंबीर झाली तर ते त्याचं जे पाणी आहे ते पूर्ण खाली जमा राहावं आणि म्हणून भाजी जी आहे ती सुकी सुकी अशी वरती राहील आणि ज्याचं पाणी जे आहे ते पूर्ण खालीच राहील, त्यासाठी हे हेच काय कॉमन आहेत, माहितीच असतील आता सगळ्यांना.
सुद्धा कधी कधी पाणी खाली जात सगळं.
हे फ्रीजचे कंटेनर तिने मागवलेत आणि झाडं कापायची.
कैची झाड कापायची.
आणि हे किती आहेत मम्मी? चार, सहा आहेत, सहा सहा कंटेनर मागवलेत तिने. आवरूयात आता. आणि काम खूप पडलं आहे, खूप म्हणजे खूप काम पडलं आहे. इकडे कामं करण्यासाठी लवकर बाया पण भेटत नाहीत. गावाला असंच असतं, मुंबईला तरी मिळून जाईल पण इथे भेटत नाहीत लवकर, बाया येत नाहीत कुणाच्या घरी काम करायला. तर आणि माझं पण खूप असं मन होतं आहे की एकटी कशी करणार, एवढं सगळा पसारा पडला आहे आणि एकटीला आता सगळा उरकायचं आहे. मी पण नाही थांबू शकत, कारण की प्रथमच्या शाळा वगैरे हे सगळं आहे, त्यामुळे मी पण नाही थांबू शकत, भारती पण नाही थांबू शकत, तिच्या मुलांची शाळा, तो बाबू लहान आहे, तो प्रॉब्लेम होतो. मोठ्या ताईला बोलवलं आहे, बघू आता. तिला म्हटलं तू दोन दिवस येऊन जा, म्हणजे थोडंच फार आवरू लागशील मम्मीला. बघू आता ती काय म्हणते, कारण की त्यांच्या पण शेतीची कामं चालू असतात सारखी, तरी पण त्यातल्या त्यात वेळ मिळाला तर येते म्हटली. कारण की त्यांचं टोमॅटो वगैरे आत्ता म्हणजे चालू आहे, सीझन चालू आहे त्यांचं टोमॅटोचं, त्यामुळे टोमॅटोचं काढणं वगैरे चालू असतं त्यांचं, रोजच्या रोज माणसं असतात त्यांच्याकडे. तर असं सगळ्या गोष्टींमुळे तिला यायला जमत नाही, कारण की मग त्यांच्यावर लक्ष द्यावं लागतं. आणि बघू आता मम्मी पप्पा होतील तेवढं हळूहळू हळू तिला म्हटलं कर, जास्त लोड घेऊ नको, आणि भेटली एखादी बाई तर घे. आमच्या मांजरासाठी दुधाची बाटली आणली होती मम्मीने लहानपणी, तो अजून सुद्धा म्हणजे बाटलीन दूध पितो, त्याला खूप आवडतं त्या मांजराला बाटलीन दूध प्यायला.
नाही पेटतंय. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ कसं धरलंय बाटली.
पितो का ते बघ कसं मस्त पितोय, असं चुटू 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 <laughs> दूध पिते मांजर. <laughs> त्याला ना पप्पा वाटीतनं देतात ना, अजिबात पित नाही. आणि बाटली फक्त बघितली ना का लगेच सुरू करतो म्याव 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 करून.
लहानपणी पित नव्हतं, त्याला जमत नव्हतं ना, त्याचं हे मोठं असल्यामुळे तोंड बाटलीचं. आता पितो व्यवस्थित. मी आहे ना जेवढं होईल तेवढं हिला आवरू लागते आता. पहिल्यांदा आता हा फ्रीज साफ करून चालू करून घेतो, म्हणजे वस्तू सगळ्या लागतील. आणि ऑलरेडी मम्मीकडे आहे ना हा एक फ्रीज होता जो बऱ्याच वेळेला बघितला असेल तुम्ही, हा आम्ही वापरत होतो छोटा फ्रीज, कॅल्विनेटरचा आहे, जे की खूप वर्षापूर्वी यायचं, एकदम जुनं आहे कॅल्विनेटरचं. पण अजून हे फ्रीज खरंच खूप चांगलं आहे. एवढं थंड होतं ना, हे नॉर्मल फ्रीज इतके थंड होत नाहीत इतकं हे थंड होतं. कॅल्विनेटरचं आहे. तर हे असंच म्हणजे आम्ही आता बघू विकायचं तर, नाही तर मग ठेवून देणार आहे, कारण की चालू फ्रीज आहे. तर याला माळ्यावर वगैरे ठेवून देऊ, नाही तर मग घेतलं कोणी तर विकून टाकू. आणि आता हे एकच फ्रीज मग बरं पडेल, म्हणजे सगळ्या वस्तू पण राहतील. आणि मोठं पण आहे, नवीन पण आहे ना हे फ्रीज, मम्मीने आत्ताच मुंबईला घेतलं होतं. हे पुसून चालू करून देते तिला. आणि याच्या वस्तू सगळ्या इथे मी घासून ठेवले, त्याचे ट्रे वगैरे सगळं करा घासून ठेवले.
बंद करू का?
आता हे पुसे, हे तर काही घाण नाही झालेलं अजिबात, हे पुसून घेते ह्याचे मॅट. आता हे फ्रीज चांगलं चकाचक साफ झाले. हे बघा मी लावून घेतलं आहे सगळं, आणि आणि धुवून ठेवलं होतं सगळं, ते पण लावून घेतलं आहे सगळं. आणि हे ट्रे पण लावलेत. आता नंतर ती भाज्या अजून आणलेल्या नाही आहेत, भाज्या आणल्या की मग भाज्या वगैरे सगळं भरून ठेवेल सगळं व्यवस्थित. तर अशा प्रकारे फ्रीज क्लीन झालेलं आहे. आता डोर येणार राहत नाही, सारखा असा हे होतो, आपोआप लागत जातो. आता काय केले, सगळी वरची भांडी घासली जी आहे ती, काय हे जे डबे आहेत ते मी घासून दिले तिला. इथे ही सगळी भांडी घासून ठेवली, तिथे ठेवली, थोडा पसारा पडलाय. जेवढं होईल तेवढं मी तिला आवरून देणार आहे देणार आहे आज, कारण की तेवढंच तिला बरं पडेल, कारण की खूप पसारा आवरायचा आहे तिला, बरं नाही त्याच्यामुळे माझा जीव थोडा थोडा होते. असं वाटतं राहून घ्यावं आणि आवरून सगळं मग जावं, पण आता काय करणार, पर्याय नाही आहे माझ्याकडे पण. चला आता नाश्त्याला रवा केला आहे, रवा गोड शिरा केला आहे, तो खातो आणि आवरून घेते. तर ती सगळं रिकामं करून करून देते मला आणि लाव लावणार आहे. बाकी तर मी भांडी घासून आता हे सगळं पुसायचे फक्त आणि लावायचे. हे आहेत आमच्या मम्मीचे डबे सगळे, मुंबईपासून गाव गावापर्यंतचा मम्मीचा संसार. हा म्हणजे एवढाच नाही आहे, भरपूर आहे अजून, पण मी हे सगळे डबे घासलेत आता. ते तुम्हाला मगाशी दिसत नव्हते बाहेर वाळत घातल्यामुळे. हा एवढे सगळे डबे आहेत स्टीलचे. खूप आवड आहे मम्मीला भांड्याची, पहिल्यापासून खूप आवड आहे. आणि ती जॉबला जायची, म्हणजे आमच्या लग्नाच्या आधी एवढी वर्ष जॉब करून ती घर असं चक्काचक ठेवायची. मुंबईलाच होते हे सगळे डबे. बाकी नंतर तर गावी आल्यानंतर मग सगळे इकडे आले.
पण बाकी तर मुंबईला असे एवढेच सगळे डबे आहेत पहिल्यापासून. तिला एवढी भांड्यांची आवड आहे. आणि ह्या बरण्या, काचेच्या बरण्याची सुद्धा तिला प्रचंड आवड आहे.
वीस वर्षापासूनच्या दहा दहा रुपयाच्या भरण्या आहेत.
ह्या दहा दहा रुपयाच्या बरण्या आहेत ह्या. हो, खरोखर दहा दहा वर्ष दहा दहा रुपयाच्या बरण्या आहेत.
पंचवीस वर्ष, वीस वर्ष होऊन गेली.
वीस वर्ष झालेली आहेत. कोण सांभाळू शकेल सांगा? माझ्या हातात तर नसतीच टिकली, एकही बरणी टिकली नसती, पण तिच्याकडून वीस वर्ष टिकलेल्या आहेत या बरण्या. आणि ह्या अशा बरण्या आत्ता पाहायला नाही मिळत. म्हणजे आता चेंजेस वगैरे आले आहेत, भरपूर वेगवेगळ्या बरण्या आलेल्या आहेत, पण ह्या ज्या बरण्या आहेत ह्या ह्या फक्त ह्या वीस वीस वर्षापूर्वीच्या बरण्या आहेत. ह्या सगळ्या ह्या तर आत्ता घेतलेल्या आहेत. ह्या काय बघितल्या, आता वेगवेगळ्या निघाल्या. ह्या झाकणाच्या तरी नाही आहेत अशा.
हम्म.
हां
वीस वर्ष झाली भरण्यांना. दहा हजार रुपयाच्या भरण्या. बुधवारचा बाजार भरायचा आमच्याकडे बिल्डिंग खाली.
हां,
कामावून येताना मला इतकी आवड होती की दर बुधवारी मी एक एक भरणी घेऊन यायची. तेव्हा पैसेही नसायचे, पण दहा हजार रुपयाची एक एक भरणी तेव्हा दर बुधवारी मी आणायची.
इतक्या छान आहेत त्या. तर ते सगळे ब डबे काय केलेत, घासलेत आणि पालथे घातलेत. तिला म्हटलं पूर्ण सुकू देते, कारण की ना पावसाळ्यात मॉइश्चर थोडं तरी राहतं इथे. वातावरण बघताय पूर्ण पावसाचं झालंय, त्यामुळे मग आता तिला मग सामान जे आणलंय ना ते फक्त बरण्या पुसून घासून पुसून त्याच्यामध्ये भरलंय. आणि बाकी ह्याच्यामधलं जे सामान आहे ते सगळं बाहेर असंच आहे. म्हटलं नंतर भर तू निवांत, आता सुकू देते डब्बे. आणि येताना डीमार्टमधून तिने सगळा बाजार भरून घेऊन आली होती, कारण की गाडी होती ऑफकोर्स, त्याच्यामुळे सगळा बाजार ती भरपूर असा घेऊन आलेली आहे. म्हणजे जेणेकरून तिला आता कमीत कमी सहा महिने तरी टेन्शन नाही आहे. इतका बाजार ती सगळं भरून घेऊन आलेली आहे, कारण की पावसाचा प्रॉब्लेम होतो, गा इथे कोणी येत पण नाही. आपली गाडी असली तर आपलं पण माणूस पाहिजे कोणतरी, यांना गाडी चालवता येत नाही, त्यामुळे मग गावात जाणं पण अवॉइड करतात. फक्त आठवड्याची भाजी वगैरे असलं तरच जातात. आज आहे रविवार, आठवड्याचा बाजार आहे आज. मी गावात जाणार आहे, मला भाज्या आणायच्यात, तर गेली की मग मी दाखवेन तुम्हाला. चलो आता हे तर झालंय सगळं, बाकी अजून पसारा पडलाय तेवढा आवरायचा आहे. हा बघा सगळा पसारा पडलाय आता अजून. हे कर, ते कपाट तिकडे लावून घेतलंय. ह्या गोधड्या बेडमध्ये टाकायच्यात आणि कपाटातली कपडेसुद्धा लावायची, तर ते सगळं तर निवांत होत राहील. महत्त्वाचं तिला म्हटलं किचन आवरून देते तुला, म्हणजे मी निघायला रिकामी. ठीक आहे चला.
चला थोडं तुला
मांजरीला आंघोळ घालते मम्मी, कारण की आहे ना त्याला महिनाभर आंघोळ नव्हती आणते आणते महिनाभर आंघोळ नव्हती घातली.
हे डेटॉल, डेटॉल डेटॉलची बाटली आण. हम्म.
आणि पप्पांना नाही आवडत आमच्या अजिबात, ते प काय नाही करत, म्हणतात मी नाही घालणार त्याला आंघोळ. ते मम्मी नव्हती ना, त्याला महिनाभर आंघोळ नव्हती, आणि आपण आता त्याला अंगा खांद्यावर कुठे खेळवतो, ते बेडवर जाऊन बसतं, मग घाण वाटते.
थांब थांब.
आणि आपण पाळले म्हटल्यावर त्याची निगा आपल्यालाच राखली पाहिजे. तर मम्मी आमची त्याला आठ आठ दिवसाला आंघोळ घालत असते चांगली.
हे बघ ते नाक त्याने कसं ठोक ठोकून ठोकून वाटोळं केलं नाकाचं.
आता मम्मी नव्हती ना म्हणून आता भेटत जाईल त्याला चांगली आंघोळ. <laughs> ते बिचार.
थांबा थांबा,
पळू नको रे, पळू नको. मुठी किती भरू आता?
आता इथे मी भाज्या घेऊन आले गावातनं, मस्त ताज्या ताज्या. गावी असे छान ताज्या भाज्या मिळतात, वावरातून आणलेल्या लगेच विकायला येऊन बसतात.
नाही ती भाजी आणायला
त्यामुळे इथे मेथी आहे एक मला, एक मम्मीला, कोथिंबीर मोठी जुडी आहे, त्यामुळे म्हटलं दोघी जणी अर्धी अर्धी घेऊ, एवढी काय करायची म्हणून.
तिला न्यायचंय. हा बांधा.
त्याच्यानंतर एक शापू आणली आहे, दोन मस्त फ्लावर आणलेले आहेत इथे, आणि गवार आणली आहे. कवळी कवळी होती त्यामुळे दोघींना ती गवार आणली आहे. टोमॅटो आणले गावरान जे असतात ते. बस अशा थोड्याशाच भाज्या आणल्यात.
आणि वाटाणे वगैरे आणलेत मी, ओले वाटाणे. मला पावभाजी बनवायची त्यामुळे ओले वाटाणे आणलेत. मम्मी म्हटली मला थोड्याशाच भाज्या आण, कारण की मम्मीने वावरामध्ये भरपूर भाज्या लावलेल्या आहेत. मम्मी काय काय लावलंयस?
गवार, भेंडी, कारलं, डबल बी.
येतील ना आता सगळ्या?
हा, भेंडी आली आहे तशी.
आणि मी तुम्हाला आता सध्याचं वातावरण दाखवते. हां
गवार आहे, कारलं आहे, वांगी आहे.
बघते आणि फुलं दाखवते पावसाळ्यातली. ही बघा पूर्ण झाड आहे ना पूर्ण फुलांनी भरलंय. खूप एवढी फुलं लागलीत, एवढी फुलं लागलीत ना, मुंबईला एक फुल लवकर आपल्याला मिळत नाही, विकत घ्यावं लागतं. आणि आता इथे एवढी फुलं आहेत ती गळून जातात. हे बघा पूर्ण सगळीकडे पाकळ्या पाकळ्या झालेल्या आहेत गुलाबाच्या, अशीच गळून जातात. काय करणार, कोण नेणार आहे आता त्यांना गुलाबांना. त्यामुळे खूप छान छान गुलाबं लागलीत, पूर्ण हे झाड अख्खं गुलाबांनी भरले. त्याच्यानंतर ही इथे छोटी छोटी फुलं लागलीत, मोगरा आहे आणि लाल गुलाब पण दाखवते मी तुम्हाला. ही भेंडी आहे, भेंडी भेंडी. आणि मम्मीने काय केलं आहे, बिना केमिकलच्या भाज्या पिकून म्हटलं तेवढ्याच पिकून आम्ही तेवढाच खाऊ, म्हणजे बाहेरच्या केमिकल वगैरे किंवा औषध मारलेल्या भाज्या नाही खाईल तेवढ्या चांगल्या आहेत. आणि स्वतःच्या घरचं असलेलं कधी पण चांगलं. त्यामुळे हे जे घरापुढचं जेवढं हे वावर आहे छोटंसं, तर तिथे घरापुरती म्हणजे त्यांच्या खाण्यापुरती ती भाज्या करणार आहे. तर आता ही भेंडीची सात आठ झाडं आहेत, तर त्याच्यामध्ये त्यांच्या दोघांपुरती भेंडी आरामशीर निघते, कमीत कमी अर्धा किलो भेंडी निघते. हे बघ इथे बघताय तुम्ही, आता काढलेली नाही आहे अजून. आता ही जेवढी निघेल ना तेवढी मी घेऊन जाणार आहे, कारण घरात पण आहे थोडीशी भेंडी अशी. तर ती भेंडी आहे. त्याच्यानंतर हळद आहे, हळद तर मी दाखवली होती मागे तुम्हाला. आणि लाल गुलाबं खूप आली, ती पण दाखवते तुम्हाला. ही पावसामुळे ना सगळीकडे चिखल झालाय, जायला थोडंसं हे होतंय. हे बघा, हे पाऊस येतोय, शेळी ओरडते. आणि हे बघा गुलाबच गुलाब, ही सगळी लाल गुलाब. खूप पावसाळ्यात फुलं येतात इकडे खूप. पप्पांनी तिला असं पावसासाठी शेड बांधले छोटंसं असं. आणि ही शेळी तुम्ही बघितली होते मागे दोन महिन्यापूर्वी, आणि आता हिला बाळ होणार आहे, लागलेली आहे ती शेळी. त्याच्यानंतर इथे आहे झेंडू, झेंडू लावला होता तर इथे आहे झेंडू. तिथे आहेत वा हे वांग्याची झाडं, वांगी लागली नाहीत अजून, येतील आता, अजून लागली नाहीत म्हटले पप्पा. हे जास्वंदाचं झाड आहे. बस बागे बाग तर मी नेहमी दाखवतच असते तुम्हाला, फक्त मला ना फुलं खूप आली होती ना ती दाखवायची होती तुम्हाला. ब्रह्मकमळ आलं होतं, हे बघा हे ब्रह्मकमळ आलं होतं. पप्पांनी पूजा करून हे इथे तुळशीला ठेवलं, शंकराला पण वाहिली. किती फुलं आली होती पप्पा यावेळेला ब्रह्मकमळाला?
बारा बारा तेरा फुलं.
बारा आलती. खूप मोठं ब्रह्म ब्रह्मकमळाचं झाड आहे तिथे.
ते काय तुळशी ठेवले बघ तोडून.
दर हो बघितलं मी, दरवर्षी त्या ब्रह्मकमळाला बारा ते तेरा फुलं येतात याच महिन्यामध्ये, जुलैमध्ये, जून ते जुलैमध्ये येतातच येतात ह्या ब्रह्मकमळाला इथे.
ती तर ती आलं होतं या रानात एक कोपऱ्यात नाही असं दबून गेलं ते यांनी त्याच्या बाळांनी. इथं तुळशीला ठेवलं इथे. तेरा पडली तेरा.
आणि पूजा वगैरे करते मम्मी, मग महादेवाच्या मंदिरात वगैरे वाहून येतो असं. इथे पण हे चिनी गुलाब आहे. त्याच्यानंतर इथे पण ही गुलाब आहे पिंक कलरची.
गुलाबच गुलाब. अरे इथे पण एक लाल. चलो, तर असं सगळं आहे. हा वेल कसला आहे? हा वेल हा वर गेलाय तो, हा हा पूर्ण गेलाय तो वरती. दोड दोडका आहे काय? अच्छा, हा दोडक्याचा वेल आहे, केवढा गेलाय वरती पूर्ण. हा दोडक्याचा वेल आहे हा. आता बऱ्यापैकी पसारा सगळा आवरलाय.
ते तांदूळ घालणार आहेत आता, ते पीठ लागलेलं आहे.
किचनचं पण सगळं आवरून झालंय बघा. किचनचं पण सगळं फायनली आवरून झालेलं आहे. सकाळीच दाखवलं मी तुम होतं मी तुम्हाला. ही भांडी घासून ठेवली होती, हे लावायचं होतं तर हे पण लावून घेतलंय. हे कपाट हे पण साफ करून लावून घेतले, हे पण मी साफ करून गेले होते सगळं. लावायचं फक्त काम मम्मीने केलंय सगळं, बाकी साफ करा करून करून मी दिलं होतं तिला. आणि पुसून वगैरे मी घेतलं होतं हे. आता राहिले फक्त बेड आणि बेडची कपडे. अंथरुणं जी काही मुंबईची आणली होती ती सगळी अंथरुणं इथे, तर ती बेडमध्ये जातील आणि त्या कपाटातले कपडे सगळे, तर ती आता लावेल, दोन दिवसामध्ये होऊन जाईल ते पण. आणि मला थोडासा वेळ आहे अजून जायला. माझी जी गाडी आहे, मी ज्या गाडीने जाते ती संध्याकाळची असते, सहा साडेसहाची, त्याच्यामुळे त्या गाडीला थोडासा
जरा तिला घाल भाकरीने काय नाही
कोणला?
टाईम आहे.
शेळीला
नाही नाही
तर थोडा वेळ आराम करते
भाकर आहे,
नको सांगितलं तरी
आणि
भाकरीने काय होणार आहे?
काय भरोसा नाही
सकाळपासून केला नाही तर थोडा वेळ आराम करते, चहा वगैरे घेते आणि मग संध्याकाळी निघाल्यानंतर भेटते तुम्हाला.
टाका कचरा डब्यात, टाका.
चलो बाय बाय. भरपूर गोधड्या आहेत आमच्या मम्मीकडे, खूप गोधड्या शिवल्यात, मशीनवर शिवलेल्या आहेत मुंबईला ह्या सगळ्या गोधड्या, आणि आणि बाकीच्या अजून हाताने पण शिवल्यात.
आणि इथे आहेत त्या हाताने, ही हाताने शिव
संडे मंडे साडी कोणाला माहिती आहे? संडे मंडे जी की खूप वर्षापूर्वी हिचं पॅटर्न आलं होतं संडे मंडे साडीचं, म्हणजे उलटी आणि सुईची कशीही घालू शकता तशी. तर हिची आतली बाजू वेगळी आहे, तर हिला फक्त वरती लावले.
वेगळी आहे, मोठी आहे ना म्हणून एकाच साईडला पुरली ती. खूप मोठी गोदडी आहे.
हां हां, तर ही संडे मंडे साडीची गोधडी आहे. अजून म्हणजे खूप अशा गोधड्या आहेत ना वापरलेल्याच नाही आहे अजून, खूप खूप किती किती वर्ष झाली
अरे लय दहा पंधरा वर्ष झाली शिवून शिवून ठेवल्यात, वापरल्याच नाहीत.
हां ना, शिवून शिवून ठेवलं आपलं.
घ्या,
खूप आतरून आहेत आमच्या मम्मीकडे, एवढी आतरून आहेत ना किती पण पाहुणे आले तरी काय प्रॉब्लेम येणार नाही, इतकी अंथरूण आहेत मम्मीकडे, गोधड्याच खूप आहेत.
आठ ब्लँकेट आहेत, आठ ब्लँकेट आहेत.
हां, आणि या गोधड्यांची ऊब काय वेगळीच असते, ब्लँकेटपेक्षा तर गोधडी मला खूप आवडते.
आता बाहेरगावी पण जातात ना गोदड्या.
हो, ब्लँकेट नाही नंतर येते.
म्हणजे ब्लँकेट नको देऊ नंतर.
तर आता म्हटलं पप्पांना सगळं आवरलंय तर हे लावून घेऊया आपण, अंथरुणं सगळे आतमध्ये टाकून घेऊया. चल फायनल मम्मीचं किचन आमच्या. आणि मम्मी दूध तापायला ठेवलं आहे, थोडासा चहा ठेवला आहे, एकदा झाला आहे, अजून एकदा घे म्हटली जायच्या आधी. मी निघाले आता. आणि किचन झालेलं आहे डन, बाहेरचं पण ऑलमोस्ट झालेलं आहे सगळं.
ह्या गाद्या, दुसरा अजून एक बेड आहे, त्याच्यावरची गादी आहे ती टाकायची आहे नंतर. तो नेला आहे वरती. तर मला काही वरती मी कालपासून आल्यापासून ठीक आहे, मी कालपासून जशी आली तशी जायला वेळच मिळाला नाही. मी अजिबातच वरती काही गेलेच नाही. आणि माझ्या जाण्याचा टाईम झालेला आहे. आत्ता वाजलेत सात, गाडी येईल आता. सात वाजले तर साडे दहा अकरापर्यंत मी पोहोचेन. प्रथम चप्पा मला न्यायला येतील. चलो तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच संपवते. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. भेटूया पुन्हा लवकर. मम्मीला मम्मी चल जाते, बाय बाय.
बाय, सांभाळून जा, माझी तब्येत नाही बरी.
हां हां मग अशी वाटत होतं थोडं बरं, आता परत कणकणी आली आहे तिला. चलो बाय बाय.